नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत 26 डिसेंबर 2024 रोजीचे महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी तफावत आलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोलापूर, त्याच्याबरोबर कोल्हापूर, पुणे, मुंबई, त्याचबरोबर उदगीर या ठिकाणचे बाजारभाव बघणार आहोत. त्याच्यामध्ये बघूया, महाराष्ट्रात आज सरासरी 39.7 बाजारभाव होते. 4150 सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 3900 रुपये. लासलगाव आणि मुरुड या ठिकाणी सर्वात जास्त आणि सर्वात कमी बाजारभाव होते. अकोला 41 रुपये, धुळे 38 रुपये, हिंगोली 39 रुपये, लासलगाव 41 रुपये, राहता 40 रुपये, सावनेर 39 रुपये, सोलापूर 40 रुपये, तुळजापूर 41 रुपये, वरुड 37 रुपये. आजचा सरासरी बाजारभाव 39, 40, 41पर्यंत होता. काटोल या ठिकाणी 4075 सर्वाधिक बाजारभाव. त्याचबरोबर हिंगोली या ठिकाणी 4190 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सावनेर 4048 सर्वाधिक बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा विचार केला, अकोलेमध्ये आज सर्वोत्तम बाजारभाव 4450 रुपये मिळालेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ व त्याचबरोबर तेथील जे काही महत्त्वाचे बाजार आहे यांचे सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल किसान मित्राला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. तुळजापूर या ठिकाणी आज 180 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 4125चा बाजारभाव स्थिर आहे. किमान आणि सरासरी हे दोन्ही बाजारभाव या ठिकाणी आज स्थिर असल्याचे आपल्याला बघायला मिळते. आपल्याला जर बाजारभाव जर बघायचे असेल तर किमान दर म्हणजे सर्वात कमी दर, सर्वात जास्त दर आणि सरासरी दर. सरासरी दर म्हणजे काय, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे बाजारभाव त्या दरात गेलेले असतील. राहता या ठिकाणी 42 क्विंटल आवक आलेली आहे. 3500 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4189 रुपये सर्वाधिक बाजारभाव व सर्वसाधारण दर या ठिकाणी जर बघितला तर 4000 रुपये प्रति क्विंटल आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ जी आहे त्या बाजारपेठेमध्ये आज सोलापूरमध्ये आवक आलेली आहे 80 क्विंटल. सर्वात कमी बाजारभाव 3940 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 4170 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभावाचा विचार जर केला तर 4035 रुपये बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा हिंगोली. हिंगोली या ठिकाणी 900 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 3770 रुपये, सर्वात जास्त दर 4190 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभावाचा विचार जर केला तर 3980 रुपये क्विंटल असा बाजारभाव आहे. म्हणजे महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी 40, 41, 42 रुपयेपर्यंत सोयाबीनला बाजारभाव मिळालेला आहे. पुढची महत्त्वाची बाजारपेठ लासलगाव निफाड 380 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव 4211 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभावाचा विचार जर केला तर 4150 रुपये. महाराष्ट्रामध्ये आज सर्वात जास्त 44-45 रुपये बाजारभाव आहे.